नमो बुद्धाय, जय भीम. मित्र हो, तथागत भगवान बुद्धाने लोकांच्या कल्याणासाठी मानवाला हितकारक असा जो धम्म सांगितला तो धम्म लोकांपर्यंत पोहोचावा आणि मानवाचे संपूर्ण जीवन सुखकारक व्हावे यासाठी तथागत बुद्धांनी आपल्या भिक्खू संघाला धम्म प्रचार प्रसारासाठी आदेश दिला. भिक्खूंना आदेश देताना तथागत बुद्ध म्हणतात, चरक भिक्खवे चारिकम बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अत्थाय हिताय धमनुस्सान दिसेत भिक्खवे धम्मम अधिकल्याणम मज्जकल्याणम पर्यवसान कल्याणम सात्व सज्जवयम ब्रह्मचर्यम प्रकाशयतम. म्हणजेच तथागत बुद्ध भिक्खूंना उपदेश करताना म्हणतात, भिक्खू बहुजनाच्या हितासाठी, सुखासाठी, लोकांवर अनुकंपा करण्यासाठी मानवांना कल्याणकारी धम्मोपदेश करण्यात तुम्ही प्रवृत्त व्हा. प्रारंभी कल्याणपद, मध्यंतरी कल्याणपद आणि शेवटही कल्याणपद अशा या धम्म मार्गाचा लोकांना उपदेश करा. याच तथागत बुद्धांच्या या आदेशानुसार भिक्खू संघ धम्मप्रचारासाठी सर्व ऋतू चारही दिशांना पायी फिरत असत. या तीनही ऋतूत त्यांना अनेक संकटाचा सामना करीत, नैसर्गिक संकटाचा सामना करून प्रतिकूल परिस्थितीतही ते धम्माचा प्रचार व प्रसार करीत असत. वर्षावास एक असा संस्कार आहे जो तथागत भगवान बुद्धाच्या बौद्ध धम्माच्या शासनात आहे. समानतेचे जीवन जगण्याचे प्रयोजन या धम्मसंस्कारात आहे. तथागत बुद्धांनी आपले संपूर्ण आयुष्य धम्मप्रचार व प्रसार करण्यासाठी पायी घालवले. धम्मप्रसाराचा संपूर्ण प्रवास त्यांनी पायीच केला. पावसाळ्यातील 4 महिने त्यांना भिक्खू संघाला पायी प्रवास करण्यास खूप अडचणींना तोंड द्यावे लागत असे. त्याकरिता तथागत भगवान गौतम बुद्धांनी बौद्ध भिक्खू संघासाठी पावसाळ्यातील 4 महिने पायी प्रवास टाळून एका ठिकाणी स्थिर राहावे यासाठी काही नियम बनवले. पावसाळ्यातील 4 महिने म्हणजे आषाढ पौर्णिमा ते कार्तिक पौर्णिमापर्यंत विहारात राहणे, एकाच ठिकाणी विहारात राहून धम्माचा अधिक अभ्यास करीत परिसरातील उपासकांना धम्मज्ञान देणे असे नियम व आदेश दिले. भिक्खू संघ उपासकांना धार्मिक दैनंदिनी, धम्मलाभ, साधना, विपश्यना, धम्मदेसना याचे श्रुतज्ञान देत असतात. वर्षावास म्हणजे पावसाळ्यातील निवास. या वर्षावासात उपासक उपासिका विहारात जाऊन धम्मश्रवण करतात. त्यांच्या मनावर चांगले संस्कार करून निकोप घडवले जातात. शिवाय विहारात भिक्खूंना भोजनदानही दिले जाते. या संस्काराचे, वर्षावासाचे वैशाख पौर्णिमा ते कार्तिक पौर्णिमा या पावसाळ्याच्या दिवसाच्या कालावधीत अधिष्ठान करण्याची काही कारणे आहेत. कारण वर्षा ऋतूत नदी नाले पाण्याने तुडुंब भरत असतात. त्यामुळे भिक्खूंना पायी प्रवास करण्यास खूप साऱ्या अडचणींचा सामना करावा लागत असायचा. शिवाय घातक अशा जीवजंतूचाही त्रासही सहन करावा लागत असायचा.
यामुळेच तथागत भगवान गौतम बुद्धांनी बनवलेल्या नियमानुसार भिक्खूंना या 4 महिन्याच्या काळात एका ठिकाणी स्थायी राहणे अनिवार्य केले. या वर्षा ऋतूत वातावरण अगदी शांत असतं. पावसाळ्यामुळे किंवा अतिवृष्टीमुळे शेतातील किंवा इतर मोलमजुरीची कामे पाहिजे तेवढे शक्य नसल्याने उपासकाजवळही फावला वेळ भरपूर असतो. त्यामुळे भिक्खूंना सुत्त पठण म्हणजेच बुद्धांनी सांगितलेल्या उपदेशाचे वाचन व मनन करणे, नवीन सुत्त कंठस्थ करणे आणि सोबत उपासकालाही त्याचा अभ्यास करायला लावणे या सर्व बाबी या काळात होत असतात. वर्षावासाचे नियम बुद्धकालीन आहेत. भिक्खूद्वारे वर्षावासाच्या संस्काराचे पालन करणे श्रमण संस्कृतीमध्ये पवित्र मानले जाते. त्यांच्या समापनाप्रित्यर्थ त्याला वर्षावास समापन उत्सव या नावानेही ओळखले जाते. तथागत बुद्धांनी त्यांच्या संपूर्ण 80 वर्षाच्या आयुष्यात बुद्धप्राप्तीनंतर एकूण 45 वर्षावास पूर्ण केले. त्यानुसार इसवी सन पूर्व म्हणजे तथागत बुद्धाच्या काळापासून वर्षावास सुरू आहे. तथागत बुद्धांनी त्यांचा पहिला वर्षावास इसवी सन पूर्व 527ला ऋषीपतन सारनाथ येथे व्यतीत केला व इसवी सन पूर्व 483ला शेवटचा 45वा वर्षावास केला. भगवान बुद्धाच्या आयुष्यात विविध वृक्षांचे जसे महत्त्व आहे त्याचप्रमाणे वर्षातील 12 पौर्णिमांनाही तसेच महत्त्व आहे. त्यामधील वर्षावासातील 4 पौर्णिमांना अधिकच महत्त्व आहे आणि वर्षावासातील ज्या 4 पौर्णिमा म्हणजे एक आषाढ पौर्णिमा, 2 श्रावण पौर्णिमा, 3 भाद्रपद पौर्णिमा, 4 अश्विन पौर्णिमा हे आहेत. आषाढ पौर्णिमेचे महत्त्व म्हणजे या पौर्णिमेला महामायाला गर्भधारणा झाली होती आणि याच पौर्णिमेला सिद्धार्थ गौतम यांनी गृहत्याग केला होता. याच पौर्णिमेला भगवान बुद्धांनी सर्वप्रथम आपल्या 5 शिष्यांना धम्मचक्र प्रवर्तन स्वतःचा धम्मोपदेश केला. याच पौर्णिमेला बुद्धाचे वर्षावासाचे अधिष्ठान करून वर्षावासाचा समारंभ केला. तसेच श्रावण पौर्णिमेला भगवान बुद्धांनी अंगुलीमाल याला प्रवज्ञा दिली आणि 500 भिक्खूची प्रथम संगिनी राजगृहाच्या सप्तपर्णी गृहेमध्ये संपन्न झाली. त्याचप्रमाणे भाद्रपद पौर्णिमेला राजगिरामध्ये राजा अजातशत्रूच्या देखरेखीखाली संगिनी संपन्न झाली. त्यामध्ये 500 अर्थ भिक्खूंचा सहभाग होता, त्यामुळे त्याला पंचशातिका नावाने ओळखले जाते. तसेच अश्विन पौर्णिमेला बुद्धप्राप्तीच्या 16 वर्षानंतर बुद्धांनी महामायेच्या पावन स्मृतीमध्ये धम्मदेशना सारीपुत्र याला अधिधम्माचा उपदेश केला होता. तो दिवस 3 महिन्याच्या वर्षावासाचा समापन दिवस होय. वर्षावासाचे नाते भगवान गौतम बुद्धाच्या जीवनातील अनेक घटनांशी निगडीत आहे. सद्धम्माचा प्रसार करून तथागत बुद्धांनी मानवाला धम्मपंथाच्या राजमार्गावर आरूढ केले.
आषाढ पौर्णिमेला वर्षावास सुरू होतो आणि अश्विन पौर्णिमेला संपन्न होतो. वर्षावासात उपासक उपासिका विहारात धम्मदेशना प्राप्त करतात. म्हणून सर्व बौद्ध उपासक उपासिकांनी या 4 महिन्याच्या कालावधीत स्वतःच्या घरी किंवा विहारात जाऊन रोज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचे वाचन किंवा बुद्ध धम्माशी संबंधित अन्य पुस्तकाचे रोज सामूहिक वाचन करून त्यावर चिंतन व मनन करावे व त्याचे आपल्या जीवनात अनुकरण करावे. नियमितपणे बुद्धविहारात जाऊन धम्मश्रवण करून धम्म मार्गावर आरूढ होऊन सढळ हाताने धम्मदान करावे. उपसत व्रत घेऊन अष्टशिलाचे पालन करून सद्गुणाचा पाया मजबूत करून आपल्याप्रमाणे प्रत्येकास, प्रत्येक कुटुंबास धम्माचे आचरण करण्यास प्रोत्साहित करावे. मित्र हो, माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. जय भीम, जय बुद्धाय.